काय झालं आता वेळ कमी आहे वेळ कमी आहे म्हणून त्या ठिकाणी ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या, या गटाच्या प्रचार कार्यालयाचा लोकसभेच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ स्तंभपूजन करून करत आहे आणि कारण काय पाहिजे का वेळ कमी असल्यामुळे आम्ही जवळपास एक महिना आधीच करणार होतो परंतु मग नंतर हळूहळू आपण करू करू पण आज मात्र या ठिकाणी आम्ही मुहूर्त पाहून त्या ठिकाणी हे केलेलं आहे आणि निश्चितच सांगतो की माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा विजयच होईल असं या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो महाविकास आघाडीचं जागा वाटू झालं नाही ही जागा अजून कोणाला सुटेल मग ही काही कशा नाही नाही ही जागा शिवसेनेची आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची हे तर सर्वश्रुत आहे आणि मागे दोन तीन वेळेस मिटिंग झाली त्यामध्ये हे नक्की झालेलं आहे त्यामुळे आम्ही हे करतो जर असंच करत असं तर जे काही वेळ व्हायला लागला तो वेळ नको व्हायला म्हणून त्या ठिकाणी ते आता आणि आता फास्ट काय दोन दिवसात आचारसंता लागेल मग आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येत नाही म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षातर्फे त्या ठिकाणी हे कार्यालयाचं शुभारंभ स्तंभ पूजन करतोय आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आदेश देतील तो आदेश सर्वांना शिरसावंत आहे उमेदवार म्हणावे नाही मी कारण काय प्रत्येक वेळेस मीच पूजन करतो कोणताही कार्यक्रम असो कोणताही कार्यक्रम असो आंदोलन असो पूजन असो व्यासपीठ असो काही कार्यक्रम असो ते मी म्हणजे विधीयुक्त पूजेने काम करतो माझा विश्वास देवावर हो मा हो आहे माझा विश्वास या पूजा पाठवर आहे म्हणून आम्ही सुरुवात तुमची तयारी आहेच ना इच्छा तर आहे ना त्यांनी आदेश दिला तर आदेश आला तरच नाही प्रश्नच देत नाही तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ओके आचारस नाही नाही दोन चार दिवसात आचारसंहिता लागेल आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं ह्या जागेवर अनेक लोकांचा डोळा होता आणि मग ती ही आमची परमनंट जागा असल्यामुळे तिथे वगैरे डिस्टर्ब नको म्हणून आम्ही तरी घाई केली नाही आम्ही एक महिना पूर्वीच करणार होतो पण आम्ही आज केलं मुहूर्त पाहून आजचा मुहूर्त चांगला आहे ते मुहूर्त पाहून पूजा पूजापाठ करून ते केलं आम्ही शानी इथं सभा घेतली म्हटली इथून संभाजीनगरमधून एक कमळ मोदींना द्या आव्हान केलं जनतेला त्यांनी कोणतं कमळ कुठे कमळ इथे कमळ तरी आहे का आता ते दुसरंच काहीतरी दिसतं इथं आता असं ते आमचे मित्र म्हंटले दत्ताजीराव की हे यांना तिकीट मिळतं त्यांना तिकीट मिळते म्हणून म्हटलं ते मग कुठे कमळ इथे ओके दुसरा प्रश्न प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे दौरा आणि दुसऱ्या बाजूला दु

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका